द्रवी पूर्वी प्रेम कृपा देवाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी हळदीमाळ कंठी शोभेमाळ मुक्ता फळाची.
नाही, आता यामध्ये तर खरं म्हणजे निर्णय होत असताना मराठा समाजाला ज्यावेळेस आपण आरक्षण देण्याचं म्हणतोय त्यावेळेस बाकी विचार करण्याचं कारण नाही. मराठा समाजातील गरीब घटकाला त्या आरक्षणाचा फायदा मिळाला पाहिजे. आणखी त्याच्यामध्ये आणखी काही शोध वेगळा घेण्याचा प्रयत्न करण्याची गरज नाही.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. यावर्षी राज्यात चांगला पाऊस झाला, मात्र काही भागांमध्ये कमी पाऊस आहे. सर्व भागांमध्ये चांगला पाऊस होऊन राज्यातील सर्वसामान्य नागरिक, शेतकरी सुखी होऊ दे अशी प्रार्थना करताना मराठा समाजाच्या मागणीसाठी सुरू झालेले Manoj Jarange यांचे आंदोलन यशस्वी होऊन ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा आरक्षण मिळू दे अशी प्रार्थना काँग्रेस राष्ट्रीय कमिटीचे सदस्य balasaheb thorat यांनी गणरायाचरणी केली आहे.
माननीय जरांगे पाटलांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी. यामध्ये सुद्धा आता त्यांनी संघटित पद्धतीनं ते पुढे जात आहेत आणि माझी अशी इच्छा आहे की परमेश्वर चरणी प्रार्थना आहे, गणेशाच्या चरणी प्रार्थना आहे की हे आंदोलन यशस्वी व्हावं आणि मराठा समाजातलं जो गरीब घटक आहे त्या घटकाला त्याचं आरक्षण मिळून त्याच्या जीवनामध्ये सुद्धा आनंद निर्माण व्हावा, समृद्धी निर्माण व्हावी. खरं म्हणजे आता या बाबतीत ज्यावेळेस न्यायालय हा विषय येतो त्यावेळेस बोलण्यामध्ये निश्चितपणे आमच्या ही मर्यादा येतात आणि त्या मर्यादा पाळल्या पाहिजे असं मी म्हणेल. परंतु शेवटी हे आंदोलन आहे हे विसरून चालणार नाही, ही चळवळ आहे हे विसरून चालणार नाही. आणि ही ज्यावेळेस संघटित पद्धतीने जात असते त्यावेळेस सरकारने सुद्धा असा काही गोष्टी केल्या पाहिजे की ज्यावेळेस एवढा समाज संघटित पद्धतीनं येतो आहे तर त्याच्या ज्या विनंती आहे, त्याचा जो आग्रह आहे, त्याच्या ज्या मागण्या आहे त्याला मान दिला पाहिजे. आणि माझ्या मते त्या दृष्टीनं अपेक्षा आहे सध्याच्या सरकारकडून का त्या बाबतीतला निर्णय त्यांनी लवकर करावा. नाही, आता यामध्ये तर खरं म्हणजे निर्णय होत असताना मराठा समाजाला ज्यावेळेस आपण आरक्षण देण्याचं म्हणतोय त्यावेळेस बाकी विचार करण्याचं कारण नाही. मराठा समाजातील गरीब घटकाला त्या आरक्षणाचा फायदा मिळाला पाहिजे. आणखी त्याच्यामध्ये आणखी काही शोध वेगळा घेण्याचा प्रयत्न करण्याची गरज नाही. एक याच्यामध्ये मी मी तर यापूर्वी सांगितलं आपल्याला की हा विषय आहे, सरकारनं तातडीनं याचा विचार करावा. अनेकशा अशी गोष्ट आहे की केंद्र सरकार तुमच्या हाताशी आहे, केंद्र सरकार काही निर्णय घेऊ शकतं आणि त्याच्यातून काही टक्केवारीची वाढ करता येते की काय या दृष्टीने सुद्धा विचार करण्यास हरकत नाही. केंद्र सरकार अनेक गोष्टीचा निर्णय घेत असतं का जे लोकांच्या पचनी पडणार नाही, लोकशाहीला पचनी पडणार नाही असे निर्णय घेत असताना आपल्याला दिसत असताना एक लोकांच्या भावनेचा आदर करण्याकरता केंद्र सरकारनं पुढाकार जर घेतला तर हा विषय आणखी सोपा होऊ शकतो.
वक्तव्य.
नाही, अशी आवश्यकता नाही.
काय सल्ला
आम्ही कायम या विषयात असं मांडणी करत आलो का ओबीसी जो घटक आहे त्याला त्याच्या ज्या न्याय्य अशा त्याच्या गोष्टी आहेत त्या मिळालेल्या आहेत त्यांना न्यायानं आरक्षणाच्या संदर्भात, त्याला कुठेही धक्का लागू नये हे तर आम्ही कायम मांडत आलेलो आहोत. नाही नाही आता आता या या महाविकास आघाडीच्या काळात अपयश आलं असं बिलकुल नाही. आणि या बाबतीत जर खुलासा त्यांना घ्यायचा असेल तर सन्माननीय खासदार आहेत माननीय अशोकराव चव्हाण साहेब, माननीय खासदार अशोकराव चव्हाण साहेबांना खरं म्हणजे त्यांनी विचारलं तर त्या बाबतीतला खुलासा ते आणखी चांगल्या पद्धतीनं करू शकतील.
या
नाही, ठीक आहे, आता समिती जाहीर केली कारण आंदोलन सुरू झाल्यावरच सरकारनं विचार सुरू केला असं आहे. आता माझ्या मते समिती केलेलीच आहे. अशोकरावजी चव्हाण साहेब सुद्धा अनेकशा त्यांचा अनुभव आहे, ते बाबतीत ते जे प्रश्न उपस्थित करतात त्याचं उत्तर देण्याचं क्षमता सुद्धा अशोकराव चव्हाणांची आहे की महाविकास आघाडीच्या कालखंडामध्ये काय अडचण आली. मला मला वाटतं की आता अनेक गोष्टी एकत्र अनेक आहेच तिकडे, तर निर्णय चांगला व्हावा अशीच अपेक्षा आहे.
आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार का सर्वपक्षीय?
नाही नाही एक गोष्ट आहे की मी आपल्या पुढे बोलतो आहे, हे आमचा सहभागच आहे असं म्हणा. आपण चॅनलवर जाणार, माझी बाजू मांडली जाणार आहे, तर हा हा माझा सहभाग आहे असं आहेच आहे, हा सहभागाचाच भाग आहे ज्यावेळेस मी हे बोलतो आहे ते. नाही, याला मराठा आमदारच का असं माझं मत आहे का, का मराठा आमदारच हे तरी करण्याची काय आवश्यकता?
सुद्धा का
सगळ्यांनीच पाठिंबा दिला पाहिजे, सगळ्यांनी. ओबीसी जो घटक आहे किंवा मागासवर्गीय घटक आहे, आदिवासी घटक आहे, यांच्या बाबतीत आपण त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता करा असं आम्ही म्हणतोय ना.
तर या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, याची जबाबदारी सरकारनं घेतली पाहिजे आणि लवकर निर्णय दिला पाहिजे.
जे मध्यंतरी.